यंदाचं वर्ष हे लोकसभा निवडणुकांचं वर्ष असताना सगळे पक्ष आता मोर्चा बांधणीच्या तयारीला लागलेत. अशातच आता महाराष्ट्रात यंदाच्या वर्षामध्ये नाशिक हे महत्त्वाचं डेस्टिनेशन ठरतंय. आता मला नेमकं काय म्हणायचंय ते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. लोकसभेच्या निवडणुका मार्चमध्ये लागणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. महायुती आता चांगलीच तयारीला लागली. भाजपनं ही सगळी तयारी केली आहे. भाजपची नवी घोषणा अब की बार 400 पार, तिसरी बार मोदी सरकार महत्वाची आहे. या निवडणुकीत राम मंदिर हा महत्वाचा मुद्दा राहणार आहे. भाजपच्या 4 प्रमुख राष्ट्रीय सरचिटणीसांकडे या 4 वर्गाची जबाबदारी देण्यात आली आहे. फक्त केंद्रातील भाजप नव्हे तर महाराष्ट्रातील देखील भाजपनं तयारीला सुरुवात केली आहे. एकनाथ शिंदेंनी देखील सभा घ्यायला सुरुवात केली आहे. पण एक गोष्ट या ठिकाणी जर लक्षात घेतली तर या सगळ्याच पक्षांचं राजकारण करण्यासाठी किंवा सभासाठीचं महत्त्वाचं ठिकाण हे जिल्हा ठरतोय, तो म्हणजे नाशिक. या जानेवारीमध्ये अनेक पक्षाच्या सभा, भेटीगाठी नाशिकमध्ये होणार आहेत. नाशिकच्या तपोवन येथील मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज 12 जानेवारीला राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि पक्षाचे नेते 22 जानेवारीला नाशिकच्या काळाराम मंदिराला भेट देणार आहेत आणि गोदावरी नदीच्या काठावर महाआरती करणार आहेत. म्हणजे ज्यावेळी अयोध्येत राम मूर्तीची प्रतिष्ठापना होईल तेव्हा ठाकरे नाशिकमध्ये असणार आहेत. शिवाय जानेवारी महिन्यात ठाकरे गटाचं मोठं अधिवेशन देखील इथं होऊ शकतं. इतकंच नाही तर गृहमंत्री अमित शहा देखील नाशिकमध्ये येणार आहेत. महाराष्ट्रातले दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सभा देखील नाशिकमध्ये होणार आहेत. फेब्रुवारीत नाशकात फडणवीसांच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील एका खासगी कार्यक्रमासाठी 4 जानेवारीला नाशिक दौऱ्यावर येऊन गेले. पण नाशिक हे सगळ्या राजकारणाचं डेस्टिनेशन ठरण्याचं कारण काय, नाशिकच्या राजकारणाचा इतिहास काय, जाणून घेऊयात. राज्याच्या सत्ता आणि राजकारणात नाशिकला नेहमीच महत्त्वाचं स्थान मिळालंय. याचं कारण काय असावं तर लोकसभा आणि विधानसभेच्या जागा. नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर नाशिक, दिंडोरी आणि मालेगाव या लोकसभा मतदारसंघांतर्गत विधानसभेच्या तब्बल 15 जागा येतात. परिणामी 3 लोकसभा आणि 15 विधानसभा मतदारसंघ नाशिकचे असल्यानं सगळेच पक्ष नाशिकवर ताबा मिळवण्यासाठी आपली शक्ती पणाला लावताना दिसतात. विश्लेषकांच्या मते विशेष म्हणजे जनतेकडून निवडून गेलेले सर्वाधिक नगराध्यक्ष हे मुख्यत्वे स्वतःच्या प्रभावी व्यक्तिमत्वाद्वारे राजकीय पक्षाविना विजयी झाल्याचं नाशिकमध्ये दिसून येतं. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, नंदुरबार आणि धुळे या 4 जिल्ह्यांपैकी नाशिक जिल्ह्याचं सत्ताकारणात नेहमीच वर्चस्व राहिलंय. सुरुवातीच्या काळात नाशिक जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. नाशिक शहराच्या स्थानिक राजकारणावर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचाच प्रभाव दिसून येतो.
राष्ट्रवादी पक्षाकडे पाहायला गेल्यास राष्ट्रवादी काँग्रेसनं सुरुवातीपासूनच ग्रामीण भागात पकड मजबूत करण्याचा प्रयत्न केलाय. 1990च्या दशकापासून भाजपनं जिल्ह्याच्या राजकारणात स्वतःची ताकद वाढवली होती. भाजपबद्दल बोलायचं झालं तर आज देखील भाजपनं जिल्ह्यातील राजकारणात युतीविना आपलं स्वतंत्र राजकीय अस्तित्व सिद्ध केलंय. आणि शिवसेनेबद्दल सांगायचं झालं तर 1994 मध्ये जेव्हा नाशिक काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता तेव्हा शिवसेनेचं महाअधिवेशन झालं होतं आणि हे अधिवेशन मोठ्या प्रमाणात गाजलंही होतं. प्रचंड जनसमुदाय गर्दी करून शिवसेनेच्या त्या महाअधिवेशनाला आला होता. जिल्ह्याच्या राजकारणात सेनेनं स्वतःची ताकद वाढवली होती आणि आज भाजपनं मोदी लाटेवर स्वार होऊन नाशिक जिल्ह्यातील राजकारणात युतीविना आपलं स्वतंत्र राजकीय अस्तित्व सिद्ध केलंय. मध्यंतरीच्या 5 वर्षांच्या काळात नाशिक महापालिकेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता होती, त्यामुळे हा मनसेचा देखील बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. मात्र सत्ता बदल झाल्यानं मनसेला सत्ता गमवावी लागली. आताचे मंत्री छगन भुजबळ हे देखील नाशिक मतदारसंघाचेच आहेत. त्यांनीच नाशिकला एक वेगळी ओळख मिळवून दिली असं देखील सांगण्यात येतं. आता नाशिकचा राजकीय प्रवास हा असा राहिलाय, कधी भुजबळांमुळे तर कधी मनसेमुळे तर कधी काळी झालेल्या शिवसेनेच्या महाअधिवेशनामुळे नाशिक जिल्ह्यातील राजकारण नेहमी चर्चेचा विषय ठरलाय. सध्या पंतप्रधान मोदी ते राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विरोधातले बडे नेतेही नाशिककडे आपला मोर्चा वळवतात. त्यामुळे यंदा नाशिक कोणत्या पक्षाला यश मिळवून देईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण नाशिकवर कोण वर्चस्व मिळवेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.